नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. आज आपण बनवतोय आपल्या सूर्योदयमधील आजी आणि आजोबांसाठी मॅगी. आपल्या एक प्रीतीताई आहेत, माझ्या मैत्रीण आहेत आणि दिवशी मी जेव्हा ऑफिसला गेले त्यावेळेस त्यांनी मॅगी पाठवली होती आजींसाठी, कारण त्यामध्ये मध्ये मध्ये येतात कधी कधी आणि रोजचं रुटीन मधलं खाणं पिणं माणसाला कंटाळा येतो ना, म्हणून थोडंसं कधीतरी वेगळं पाहिजे. म्हणून मग त्यांनी सांगितलं की छायाताई आज ना मी आजींसाठी मॅगी देते, तुम्ही त्या त्यांना करून खायला घाला. तर त्याप्रमाणे परवा दिली होती. काल आमचा साधा बेत होता, म्हणजे नाश्त्यात पोहे उपीट असा. आज मॅगी ही बघा, हे पातेलं भरून बनवली मॅगी, एकदम तयार आहे. आज सगळ्यांना पुष्पाजी मॅगीचा बेत आज.
मॅगीचा बेत
हा, आज मॅगीचा बेत सगळ्याच आजींना आवडते ना.
हा,
तर तुम्ही पण या कधीतरी मॅगी खायला. मस्त गरम गरम मॅगी. कांना मॅगी. हे बघा, ह्यांना आहे ना सकाळी सकाळी काळा चहा प्यायचा असतो, सगळ्यांसोबतचा चहा नको असतो, म्हणून ह्या इथे येऊन बसल्यात. ह्यांना काळा चहा पाहिजे. थांबा आले. बेते <laughs> मॅगी. काका काका पोच देतात मॅगीला. मॅगीचा बेत आवडते ना मॅगी?